घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा इथे एक आपल्याला मस्त कंद भेटला आहे. तुम्हाला कंदाची ओळख बघा दाखवतो. इथं कचरा बघा साफ करायचा चालू आहे. खाली कंद गावसाला ना रोहित दादा, कंद आहे का खाली? बघा रोहित दादा कंद काढतोय. बघा ह्याची ओळख, खाली कंद असतं मित्रांनो. आता वनस्पत्या पाणी पडल्या पडल्या काही कंदाच्या जाती वर निघतात, पुन्हा जास्त मोठ्या होत्यात. आता आपल्याला कंद गावसाला इथं इथं बघा तेल या कंद आहे इथं पलीकडं दुसरा दमाने कडेने काढायचं त्याचं. गेल्या वर्षी ते जुना कंद आहे, ते जुनं पान दे इकडे माझ्याकडे. तो ते जुनं जुनं बुडातलं बघ इकडे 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 खाली जुनं. हां ते ते हातापाशी खाली खाली घे, खाली हात घे, ते मोहरी मोहरी मोहरी. हां ते ते हातापाशी, हां ते काढ त्याच्या वरचं. हां ते व जुने गेल्या वर्षीचे पान आहे इथं. हो हो ही पान र, हो हो ही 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 हां ते घे इकडे, हां घे इकडे ते. हां वड. हो का मित्रांनो, हे गेल्या वर्षीचं जुनं पान आहे, असं एवढं उंच होतं हे. आपल्याला खाली कंद काढायचे ह्याचा. हे राजमोहिनीसाठी कामाला येते मित्रांनो. राजमोहिनीसाठी तुम्हाला मोहिनीसाठी कसं करायचं ह्याचं की ह्याचा कंद वापरायचा असतो. चला मित्रांनो, राम राम.